नमस्कार, जय महाराष्ट्र. मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंका ayurveda या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत काकडी खाण्याचे फायदे. जर चॅनलवरती कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा. तर चला तर मग बघूयात काकडी खाण्याचे फायदे. काकडी हे तुमच्या डोळ्यांसाठी अतिशय उपयुक्त आहे. काकडीमध्ये व्हिटॅमिन ए हे भरपूर प्रमाणामध्ये असते, जे की तुमच्या डोळ्याला अतिशय आवश्यक असं व्हिटॅमिन मानलं जातं. काकडी हे तुमच्या मूत्ररोगांमध्ये देखील अतिशय उपयुक्त आहे. काकडीमध्ये व्हिटॅमिन के देखील आहे. व्हिटॅमिन के हे हाडांना बळकटी आणण्यास मदत करते. काकडीमध्ये पोटॅशियमचं प्रमाण देखील भरपूर असते. सोबतच व्हिटॅमिन सी देखील भरपूर प्रमाणामध्ये असते, जे की तुमच्या स्किनला हायड्रेट बनवण्यास मदत करते. तुमची स्किन उजळ उजळ राहण्यासाठी देखील मदत करते. काकडी खाल्ल्याने तुम्हाला भूक देखील कमी लागते, त्याच्यामुळे तुमच्या शरीरातील रक्तातील साखरेचं प्रमाण देखील मेंटेन राहते. काकडी ही वेट लॉस साठी देखील अतिशय उपयुक्त आहे. तुमचे काकडी हे तुमचे पोट साफ ठेवण्यासाठी देखील मदत करते. तुमची चयापचय क्रिया चांगली राहण्यास मदत करते. काकडीमध्ये अँटीऑक्सिडंट देखील भरपूर प्रमाणामध्ये असतात, जे की तुमच्या शरीरामधले अनावश्यक घटक लघवीद्वारे बाहेर टाकले जातात. तर काकडी कोणी खाऊ नये, तर त्यांना ज्या ज्या लोकांना सायनसचा त्रास आहे तर तशा लोकांनी काकडीचं सेवन करू नये, कारण याच्यामध्ये काकडीचा गुणधर्म हा थंड असतो, त्याच्यामुळे तुम्हाला सर्दी, कफ यांचा त्रास होऊ शकतो. तर अशा पद्धतीने काकडीचा उपयोग शरीरासाठी होतो. तर माहिती आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा. तर मी ज्या काही वनस्पती वनौषधी तुम्हाला सांगत आहे, तर तुम्हाला त्या वन वनस्पती जर माहिती नसतील तर प्लीज तुम्ही एकतर माहितीतल्या लोकांकडून त्या वनस्पती घ्यायच्या आहेत किंवा आयुर्वेदिकच्या शॉपमध्ये जाऊनच तुम्हाला त्या वनस्पती खायच्या आहेत, आयुर्वेदिक औषधी तुम्हाला खायची आहेत. कारण बऱ्याचशा वनस्पती आहेत की ज्या विषारी असतात, त्याच्यामुळे तुमच्या शरीराला विषबाधा होण्याची देखील शक्यता असते. त्याच्यामुळे तुम्हाला आयुर्वेदिकच्या शॉपमधून जाऊनच वनौषधी घ्यायची आहेत. चला तर मग भेटूयात अशाच नवीन माहितीसोबत. धन्यवाद.